एक अस्पृश्य व दलित समाजातील व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या बुद्धीच्या जोरावर उच्च शिक्षण घेऊन विविध पदव्या मिळवल्या. त्याबद्दल राजर्षी शाहू महाराज यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खूप अभिमान होता. म्हणूनच शाहू महाराज डॉक्टर आंबेडकरांना भेटण्यासाठी त्यांच्या मुंबई येथील घरी गेले व त्यांचा सत्कार केला व त्यांना म्हणाले, डॉक्टर आंबेडकर, तुम्हाला उच्च शिक्षणासाठी व वृत्तपत्र चालविण्यासाठी मी आर्थिक मदत करतो. मानगावच्या अस्पृश्य समाजाच्या परिषदेसाठी बोलावून त्यांचा परिचय परिषदेत दिला व म्हणाले की माझ्यानंतर अस्पृश्यांचा उद्धार करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. असा मोठ्या मनाचा राजा फक्त राजर्षी शाहू महाराजच होऊन गेले आणि म्हणूनच त्यांना यशवंतराव चव्हाणांनी मोठ्या दिलाचा राजा म्हणून संबोधले होते. अशा या दीनदुबळ्या सर्व समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या राजास कोटी कोटी नमन.